नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला टोमॅटो सॉसची रेसिपी दाखवणार आहे. एकदम परफेक्ट असं मार्केटसारखा टोमॅटो सॉसची रेसिपी दाखवणार आहे. मी 1 किलो टमाटे घेऊन घेतलेले आहे. आपल्याला टमाटे एकदम असे लालसर बघून घ्यायचे आहे आणि एकदम फ्रेश फ्रेश घ्यायचे आहे. तर हे टमाटे मी आता काप करून घेते याचे. बघा, टोमॅटो जेव्हा कापतो आपण तेव्हा हे जे त्याचं पुढचं असतं हे पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. ते कधीच आपण ठेवायचं नाही, ते बाजूला काढून घ्यायचं आहे. आपण कशाला बी वापरला टमाटा तरी ते काढूनच घ्यायचं आहे आपल्याला. बघा, अशी मोठे मोठेच काप करायचे. सर्व टमाटे मी चिरून घेतलेले मैत्रिणींनो. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी एक सिक्रेट गोष्ट टाकणार आहे त्यामध्ये, म्हणजे पूर्ण मार्केटसारखा परफेक्ट होतो आपला, मार्केटपेक्षा बी छान लागतो सॉस आपला. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की पहा. आता मी टमाटे चिरून घेतलेले आहे आणि मी इथं एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, असं जाडसरच. अद्रक घेतलेला आहे, या सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. या तिखट नाही आहे, तुमच्याकडे जर काश्मीरी लाल मिरची असेल तर ती घेऊ शकतात तुम्ही. मी या सुकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि 2 हिरव्या घेतलेल्या आहे छोट्या, आणि थोडंसं हे घेतलेलं आहे लसूण. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे, त्यात मी टमाटे आणि हे जे सगळं आहे हे सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं खालून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी याच्यावर झाकण ठेवून देते. आपला जो टमाटा आहे ना पूर्ण असा पूर्ण गळेपर्यंत आपल्याला बारीक गॅसवर तो होऊ द्यायचा आहे. आता त्याला 10 मिनटं तरी लागतात, 10 मिनटं होऊ द्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, त्याच्याने आपला जो टमाटा आहे त्याला असं पाणी शोषायला त्याला मदत होते. टाकून थोडंसं खालून मग पाणी पटपट सोडतो टमाटा, होऊ द्यायचं आहे. बघा मैत्रिणींनो, छान गळले आपले टमाटे. बघा, आता हे गॅस बंद करून हे थोडंसं गार होऊ देते मी. हे बऱ्यापैकी गार झालेलं आहे आता. आता आपल्याला मिक्सरमधून ना पेस्ट करून घ्यायची याची. आता मी बारीक करून घेते. हे बघा, बारीक पेस्ट करून घेतली एकदम मी. आता या चाळणच्या सहाय्याने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला. याला कलर येण्यासाठी असा बी कलर आलेलाच आहे, पण जर अजून तुम्हाला लाल भडक पाहिजे असेल तर यात तुम्ही बीटरूट टाकू शकता.
हे बघा मैत्रिणींनो, असं हे निघालं. आपण पूर्ण गाळून घेतलेलं आहे. हे सुद्धा तुम्ही भाजीसाठी वापर करू शकता कोणत्याही. बघा पूर्ण मी पेस्ट करून घेतलेली आहे व्यवस्थित. हे बघा छान पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ज्या कढईत टमाटे शिजवलेले त्याच कढईत आपल्याला ही पेस्ट काढून घ्यायची आहे. परत गॅसवर ठेवून दिलेली आहे, आपल्याला ही परत शिजवायचं आहे. इथं काही खडे मसाले घेतलेले आहे, काळी मिरी घेतलेली आहे 5, लवंग 3 घेतले आणि थोडंसं दालचिनीचं तुकडं घेतलेलं आहे. याची आपल्याला पोटली बांधून घ्यायची अशी. ही पोटली करून घेतलेली आहे मी खड्या मसाल्यांची. ही पोटली टाकून द्यायची मैत्रिणींनो. आपल्याला खड्या मसाल्यांचा अर्क उतरला पाहिजे, त्यामुळे आपण टाकून दिलेली आहे. 3 चमचे मी साखर घेतलेली आहे, ती टाकून घेते मी यात. साखर टाकून व्यवस्थित हलवून घेते मी. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी सिक्रेट वस्तू तुम्हाला बोलली ती की पूर्ण मार्केटसारखा आपला सॉस लागेल, तर ती सिक्रेट वस्तू मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर मी हे विनेगर घेतलेलं आहे, मार्केटमध्ये येतं हे विनेगर, एकदम स्वस्तात येतं अगदी. तर हे मी अर्धा कप टाकत आहे यात. याच्याने आपल्याला पूर्ण आपण जो बाहेरून आणतो सॉस त्याची पूर्ण चव लागते आपल्याला यात विनेगर टाकल्यावर. आता आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायचा आहे, शिजू द्यायचा आहे. यामध्ये आपण थोडंसं तिखट टाकूया मैत्रिणींनो. कलर तर आपला खूपच छान आलेला आहे सॉसचा. मी तुम्हाला आता दाखवते की कसं चेक करायचं आपला सॉस रेडी झाला आहे ते कसं समजायचं आपण. तुम्हाला ट्रिक्स दाखवते. बघा असं एका प्लेटवर असा टाकायचा सॉस आपला आणि अशी ताटली धरायची. हे बघा, जर खाली उतरला नाही तर आपला सॉस एकदम रेडी झालेला आहे. हे बघा असं समजायचं. याचं नाही पण हा आपला जो सॉस आहे टमाट्याचा ते पडलेलं नाही आहे, तर आपला सॉस एकदम रेडी झालेला आहे. असं समजायचं की आपला आता सॉस रेडी झालेला आहे मैत्रिणींनो. पोटली ती काढून घ्यायची आपल्याला बाजूला. आता ती नंतर गार झाल्यावर आपल्याला पिळून घ्यायची थोडीशी. आपला सॉस एकदम रेडी झालेला आहे. असं आपल्याकडे असं एअर कंटेनर जर बरणी वगैरे असेल किंवा तुम्ही तुमच्याकडे जर लांब बाटली असेल काचेची त्यात भरू शकतात. मी काचेच्या कंटेनरमध्ये भरून राहिली. परफेक्ट असा सॉस आपला रेडी झालेला आहे. तर नक्की ट्राय करा टोमॅटो सॉसची रेसिपी या पद्धतीने मार्केटसारखा सेम. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.